छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील माळेवाडा येथील सर्पमित्र कमलाकर गुमनार आणि रितेश बाचकर यांनी नागपंचमीच्या दिवशी आसेगाव येथे एक नाग आणि दौलताबाद येथे अजगर जातीच्या सापांना पकडून वन विभागाच्या स्वाधीन केलं आहे.
आसेगाव येथील लक्ष्मण राजगुरू यांच्या घरात शुक्रवारी रात्री साप असल्याची माहिती सर्पमित्रांना मिळाली होती. त्यानंतर लगेच धाव घेत त्यांनी घरातील कोबरा जातीच्या पाच फुटाच्या सापाला पकडून वन विभागाच्या स्वाधीन केले. तसेच दौलताबाद किल्ल्याच्या समोर राहणारे मिश्रीलाल शर्मा यांच्या दुकानात पाच फुटाचा अजगर साप असल्याची माहिती मिळाल्यानंतर त्यांनी तो पकडून वन विभागाच्या स्वाधीन केला आहे. तसेच साप हा आपला मित्र असून त्याला घाबरून न जाता याबाबत वन विभागाला किंवा सर्पमित्रांना माहिती द्यावी असं देखील यावेळी या सर्पमित्रांनी सांगितलं आहे.
वरून आणि ते शेतकऱ्याच्या फोनवरून ते तात्काळ त्या ठिकाणी पोहोचले आणि सोबतच आमचे वनरक्षक राम मुळे दौलता दौलताबादचे यांना सोबत घेऊन गेले आणि त्या ठिकाणाहून त्यांना तो एक म्हणजे विषारी साप जो आहे घोणस कोबरा कोबरा हा तिथून पकडला आणि त्याला खूप शिताफीने त्यांनी त्यांच्या तिकडे असणारे ते काठी वगैरे जे आहे त्यांनी एक पकडून आणला. त्याच्यानंतरच पुन्हा दौलताबाद येथील मिस्त्री शर्मा यांच्या एका दुकानामध्ये पण तो एक कोबरा मिळाला. त्यांनी लगेच तो फोन मिळाल्याबरोबर लगेच इकडं पण ते ताबडतोब गेले आणि तिथलाही तो साप त्यांनी आज पकडून आणला.
हे अजगर आहे का कोबरा आहे सर यांनी आता धरलं?
एक एक इथला जो दौलताबादमध्ये जो पकडलेला आहे तो अजगर आहे आणि आसेगाववरून आणलेला आहे, तो विषारी कोबरा आहे.
बरं सर, जनतेला तुम्ही काय आव्हान करणार आहे म्हणजे?
यातून मी जनतेला एक आव्हान करू इच्छितो की आपल्या कुठल्याही एरियामध्ये वनपरिक्षेत्र कार्यालय खुलताबाद अंतर्गत किंवा इतर कुठल्याही भागामध्ये काही दिसून आल्यास असा साप कोणताही असो तो आणि घाबरून न जाता कोणत्याही याला हे न जाताना आमचा वन विभागाचा टोल फ्री क्रमांक एकोणीस सव्वीस यावरही तुम्ही कॉल करू शकता. आमचे वनरक्षक वनपाल किंवा मी स्वतः आर एफ ओ म्हणून व आमचे जे सर्पमित्र आहेत हे पण आपल्यासोबत आम्ही तिथं येऊ आणि त्या त्या त्याला म्हणजे आमच्या पद्धतीने जसं जे पकडायचा त्याला रेस्क्यू करू आणि.
यावेळी सर्पमित्रांसह वनरक्षक राम मुळे, वनमजूर प्रभू हजारे, रघुनाथ सोनवणे यांच्यासह नागरिकांची उपस्थिती होती. Javed Shaikh, M C N news, Daulatabad, Chhatrapati Sambhajinagar.